दत्त महाराजांच्या जन्माची कथा अशी आहे की त्रिमूर्तींनी ब्रह्मा, विष्णू, शिव सती अनुसूयेची परीक्षा घेण्यासाठी आणि तिला आशीर्वाद देण्यासाठी तिच्या गर्भात जन्म घेण्याचे ठरवले. यानंतर सती अनुसूयाने दत्तात्रेयांना जन्म दिला, जे ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे एकत्रित रूप मानले जातात. दत्त महाराजां एकदा त्रिमूर्तींनी सती अनुसूयेच्या पतिव्रत्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी तिला तिन्ही देवांना भिक्षा म्हणून बालरूपात देण्यास सांगितले. शिवाजी महाराजांनी आणि अनुसूयाने विनंती केली. अनुसूयाने विनंती केल्यावर त्रिमूर्तींनी तिला बालरूपात रूपांतरित केले आणि तिने त्यांना भिक्षा म्हणून दिले. आशीर्वाद. नंतर सती अनुसूयाने त्रिमूर्तींना परत त्यांच्या मूळ रूपात आणले आणि त्यांना आशीर्वाद दिला की त्यांचा एक अंश तिच्या गर्भातून जन्म घेईल. त्यानंतरच सती अनुसूयाने दत्तात्रेयांना जन्म दिला. दत्तात्रेयांचे महत्त्व. गुरूंचे स्वरूप. दत्त महाराज हे एक आदर्शवादी संन्यासी आणि योगाचे अधिपती आहेत. त्यांना गुरु म्हणूनही पूजले जाते. ज्ञानप्राप्ती. त्यांनी 24 गुरूंकडून शिक्षण घेतले आणि आपल्या सभोवतालच्या परिसराचे निरीक्षण करून ज्ञान प्राप्त केले, म्हणून त्यांना पर्यावरण शिक्षणाचे गुरु मानले जाते. सुलभ उपासना. दत्त महाराजांची उपासना इतर देवतांच्या तुलनेत अधिक सुलभ मानली जाते, कारण ते लवकर भक्तांच्या साद घालतात.